आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
पुणे राजगुरूनगरमध्ये घडलेल्या चिमुकलींच्या दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ निपाणीत जनआक्रोश मोर्चा. पुणेजवळ असलेल्या राजगुरूनगर येथे दिनांक 26/12/2024 रोजी गोसावी समाजातील 7 व 8 वर्षाच्या लहान सख्या दोन बहिणींचे अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली. सदर घटना ही माणुसकीला काळिंबा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ निपाणी येथे भटक्या विभुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व परिवर्तनवादी संघटना तसेच विविध दलित संघटना गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी जन आक्रोश रॅलीची सुरुवात पार्वती कॉर्नर येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जुना पीबी रोड मार्गे ही रॅली संभाजी सर्कल येथे येऊन मानवी साखळी करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या, पीडित कुटुंबियांना न्याय द्या अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यानंतर जुना पीबी रोड मार्गे हे जन आंदोलन तहसीलदार कार्यालय येथे आले. या घटनेचा निषेध व्यक्त करताना काहींनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये अशोक कुमार असुदे, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, नगरपालिका नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, पॅन्थर सेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, प्राध्यापक सुरेश कांबळे, गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी आदींनी मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला व नराधमांना फाशीची मागणी केली. निवेदन वाचन अविनाश माने यांनी केले. यावेळी या निषेध मोर्चेला निपाणी तालुक्यातील संपूर्ण गोसावी समाज, परिवर्तनवादी संघटना, विविध दलित संघटना, सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी निकू पाटील, राजेंद्र वडर, विलास अण्णा गाडीवडर, अशोक असुदे, लक्ष्मणराव चिंगळे, गणू आबा गोसावी, अनिल धनपाल गोसावी, नाना बंडा मकवाने, बबन आबा गोसावी, सचिन गोसावी, उत्तम गोसावी, अभिमान पडियार, विकास गोसावी, राजू गोसावी, परसराम गोसावी, संजीव गोसावी, अमित गोसावी, जितेंद्र गोसावी, गुलाब गोसावी, व्यंकटप्पा शिपरी, विकास शिपरी, गंगप्पा कोंडली, व्यंकप्पा शहापूर, जयराम गोसावी, विकास गोसावी, उत्तम गोसावी, युवराज गोसावी, सुरेश गोसावी, सुरेश कांबळे, अरेश सवदी, अविनाश माने, संदीप माने, पिंटू माने, रतन पोळ, विवेक कांबळे, बबन भोसले, कैलास ढाले, बाबू माने, लोकेश घस्ते, अण्णासाहेब कुराडे, सुनील सोनटक्के, लक्ष्मण सोनटक्के, सुधाकर माने यांच्यासह समस्त गोसावी समाज व पॅन्थर सेना संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आम्हाला न्याय, अरे आम्हाला न्याय.
या नराधमाचा निषेध केलेला आहे आणि हे करत असताना एक मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टीला मानवतेचं दर्शन निपाणीमध्ये घडलेलं आहे. फक्त एक विनंती करतो की या ठिकाणी सर्व पक्षातल्या प्रतिनिधीने केवळ निषेध एका वाक्यामध्ये निषेध व्यक्त करून त्याला सर्व समावेशकता प्राप्त करून द्यायचा आणि याचं कोणी भाषण करायचं नाही. आणि याचं निवेदनाचं वाचन अविनाश आंबेडकर विचार मंचचे अविनाश माने हे करतील आणि या ठिकाणी जाहीर निषेध होऊन शांततेनं आपापल्या घरी जाऊन या पीडितेला त्यांच्या घरातल्या लोकांना श्रद्धांजली या ठिकाणी समाधान व्यक्त करून निषेधाच्या भावना व्यक्त करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक पक्षातल्या लोकांनी 2 मिनिटाशिवाय वर कोणी बोला तर बघा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो भगवान बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा बसवेश्वर महाराजांचा, भाऊ साठेंचा.
आज विविध दलित संघटनेच्या सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन, विविध राजकीय पक्षाच्या सर्व नेते मंडळी एकत्र येऊन आज जे काय गोसावी समाजाच्या गणू गोसावींच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण मिळून आज तहसीलदार ऑफिस समोर माननीय तहसीलदार साहेबांना जे झालेल्या अन्यायाविरुद्ध आपण हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि पेपरमध्ये आपण सगळेजण वाचलेलं आहे की गोसावी समाजातील अल्प मुलीवर, दोन मुलीवर जे काय अन्याय झाले त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जे काय दोन मुलीवर राजगुरुनगरमध्ये जे काय झालेलं आहे त्याचा आम्ही सर्व निपाणी करलो, सर्व दलित संघटनेचे नेते, सर्व पक्ष नेते सगळेजण एकत्र निषेध करतो आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना फाशी व्हायला पाहिजे. त्यांना त्या मुलींच्या घराला त्यांना न्याय द्यायला पाहिजे, त्यांच्या घरातल्या लोकांना नोकरी द्यायला पाहिजे, त्यांना आर्थिक सुविधा द्यायला पाहिजे. आणि ते ह्या निवेदनमध्ये ते जे काय लिहिलेलं आहे ते सगळंच वाचून दाखवतात. तोपर्यंत सिनियर 2 मिनिटं.
पीडितांना न्याय, पीडितांना न्याय. आज हे जे जनआंदोलन आहे तो प्रत्येकाचा आक्रोश आहे आणि हे एका स्त्रीत्वाचा अपमान आहे. इथं कुठला जाती, धर्म, प्रांत किंवा कुठला पक्षाचा विषय नाहीये. एका समस्त स्त्री जातीचा जो अपमान झालेला आहे त्याच्यासाठी हा न्याय मागायला आम्ही इथं आलेलो आहे. आपल्या भागाच्या लाडक्या आमदार शशिकला जोले बहिणीजी यांनी सुद्धा ह्या पूर्ण ह्या प्रकरणाचा जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांचा सुद्धा या मोर्चाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि ह्या प्रकरणात कुठला पक्ष, कुठला प्रांत आणि जाती नसून फक्त न्यायासाठी आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि तो न्याय आपल्या सगळ्यांना मिळालाच पाहिजे. ती माझी पूर्ण मागणी तहसीलदार साहेबांच्याकडे आहे आणि आपण ते मिळवूनच दाखवायचं एवढं सांगून मी थांबते.
यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली हा जो निषेध मोर्चा निघालेला आहे, या निषेध मोर्चाला सर्व जाती धर्मातील लोकांनी, सर्व पक्षातील प्रमुखांनी याला पाठिंबा दिलेला आहे. देशामध्ये बेरोजगारी वाढल्यामुळं अशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक अधिक वाढत आहेत. हायकोर्टचे जज जस्टिस नागमोहन दास यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, ज्या देशामध्ये बेरोजगार संख्या वाढेल त्या देशामध्ये या गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक अधिक होतील आणि गुन्हे अधिक घडतील. त्याचाच एक भाग म्हणून पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमध्ये अत्यंत अल्प वयीन मुलींच्यावरती जो बलात्कार झाला आणि पाण्यामध्ये ढकलून त्यांचा जीव घेण्यात आला, हे अत्यंत मानव जातीला काळीमा फासण्यासारखं आहे.
ज्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेच्या आधारे सर्व जाती धर्मातील सर्व भाषिक लोक गुन्ह्यागोविंदाने नांदायला पाहिजेत. ही विकृत मानसिक स्थिती असणाऱ्या लोकांचा नैनाट चाललेला आहे, त्यांना मुळासकट उखडून टाकलं पाहिजे. कायदा माननीय राष्ट्रपती असतील, राज्यपाल साहेब असतील आणि देशाचे प्रधानमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी या प्रवृत्तीचा बिमोड करायला पाहिजे. आणि ज्यांनी हे अत्याचार घडवून आणलेला आहे, ज्यांनी त्या अत्याचार घडवण्याच्या पाठीमागे ज्यांचा हात आहे त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी हा निषेध मोर्चा आहे. मी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आणि बेळगाव नगराभिवृद्धी महामंडळाचे अध्यक्ष या नात्यानं मी या मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो आणि काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी आहे असे निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
सुरुवातीला मी सगळ्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचं, सर्वपक्षीय नेत्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. कारण एक महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना, ही घटना केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर ही घटना या देशातल्या सगळ्यांच्या सन्मानाची आहे, सगळ्यांची अब्रू वाचवण्याची आहे आणि ती लढाई आपल्याला रस्त्यावरती लढावी लागणार याचं निदर्शक म्हणून हा मोर्चा काढलेला होता. 2 दिवसापूर्वी फक्त नियोजन केलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं केवळ निपाणीच नव्हे तर निपाणी परिसरात ग्रामीण भागातून सुद्धा आमच्या गणूच्या संघटनेचे सगळे लोक आले. विशेषतः एक लक्षात घ्या की महिला मोठ्या संख्येनं आल्या हे मला समाधानात वाटतं. तर आपल्याला कसं आहे की एखादी घटना घडल्यानंतर मेणबत्त्या पेटवायच्या आणि निषेध करायचा ही परत प्रथा पडलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त शो बिझनेस असतो, फक्त दिखाऊपणा असतो, मनापासूनची भूमिका नसते. उन्हातानामध्ये आमच्या गोसाई समाजाच्या, दलित समाजाच्या, पीडित समाजाच्या इतक्या महिला घोषणा द्यायला आल्या, हे खरं तर निपाणीच्या परिवर्तनाचं लक्षण आहे. याबद्दल त्या महिलांची सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की या आमच्या घटनेच्या निषेधात जो मोर्चा निघाला त्या मोर्चाला सगळे आमदार, खासदार, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी, नगराध्यक्ष, नगरसेवक सगळे आलेले आहेत. जे आता या सगळ्या लोकांनी आपलं मतमत व्यक्त केलं, आता मला आमदारांचा फोन आला होता, त्यांचा पण पाठिंबा मी जाहीर करतो. आणि म्हणून एक लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला की मित्रांनो, ही जी लढाई आहे मानवतेच्या संदर्भातली ही संपलेली नाही. घटना दिली बाबासाहेब आपल्याला, त्या घटनेचं अवमूल्यन दररोज व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून जर आम्हाला या लोकशाहीमध्ये मानाने जगायचा अधिकार मिळवायचा असेल तर तो हक्काने मिळवला पाहिजे, संघर्षाने मिळवला पाहिजे. तुम्हाला मोठा त्याच्यासाठी रस्त्यावरती लढाई लढावी लागेल. त्यासाठी आपण सगळेजण आलात याबद्दल मी पुन्हा एकदा संयोजक म्हणून आभार मानतो. आणि हे जे निवेदन द्यायचं आहे, महत्वाचं निवेदन, त्या निवेदनाचं वाचन अविनाश माने करतील.
आज मोर्चा असे आपण हे काढलेला आहे, तर आमच्या मुलींवर बलात्कार करून निहत त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. खेड तालुक्यात नगर येथे ते हे झाले, हे बलात्कार करून त्या आरोपीनं त्यांना खलास करून टाकलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध तिथं करत आहोत. आणि सर्व पक्ष, सर्व धर्मीचे लोक आमच्या समाजाला सपोर्ट सहकार्य केलेलं आहे, त्याचा मी धन्यवाद करतो.
पीडित मुलींच्या वरती अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. यासाठी जन आक्रोश मोर्चासाठी सर्व पक्षीय नेते या ठिकाणी निपाणी उपस्थित आहेत, सर्व पक्षीय संघटना उपस्थित आहेत. पण ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे तिथल्या सरकारला आमचा इशारा आहे की कुठल्या पक्षाचं सरकार आहे आम्हाला माहित नाही, पण आंबेडकरी जनतेवर अन्याय झाला तर आम्ही शांत बसणार नाही. प्रत्येक आंबेडकरी समाज, प्रत्येक बहुजन समाज रस्त्यावर उतरेल आणि याचा मोठ्या प्रमाणात आंदोलन घडेल. त्या पीडिताला न्याय मिळाला पाहिजे असं मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या बेळगाव जिल्ह्याच्या वतीनं विनंती करतो आणि तहसीलदारांना निवेदन देण्यास विनंती करतो.
नगर पुणे येथे एका गोसावी समाजाच्या एका कुटुंबावर मनुष्याला काळीमा फासणारी एखादी एक घटना घडलेली आहे. त्या घटनेमध्ये 7 आणि 8 वर्षाच्या ज्या मुलीवर एक परप्रांतीय युवकाने घरात कुणी नसलेला फायदा घेऊन त्या दोन मुलीवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येच्या निषेधार्थ आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोसावी समाज पेटून उठलेला आहे आणि त्या समाजाला, त्या कुटुंबाला त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही कर्नाटकमधून देखील निपाणी तसेच आजूबाजूच्या सर्व गावांच्या गोसावी समाज हा एकवटलेला आहे. आणि आमची फक्त एकच मागणी आहे, या भरकटलेल्या गोसावी समाजाला एक अन्न वस्त्र निवारा हे तर मिळवायला कष्ट करावं लागतं, परंतु ह्याच्या नंतर आम्हाला सुरक्षा देखील आज मागावी लागणार आहे. ही एक गंभीराची गोष्ट आहे. तर मी या मोर्चाच्या वतीने सर्व तुम्ही परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं, या गोसावी समाजाच्या वतीनं हा आज या मुलीला, या कुटुंबाला आणि या समाजाला एक न्यायाची वाचा फोडण्यासाठी तुम्ही आपण एकवटलेला आहात. तरी तुम्ही आज सर्वांनी एवढ्या मोठ्या प्रकारे आम्हाला सपोर्ट केल्यामुळं या सर्व गोसावी समाजाच्या वतीनं या सर्व विविध शाखेचे पदाधिकारी, राजकीय असतील, धार्मिक किंवा इतर सर्व जे मान्यवर इथे उपस्थित आहेत त्यांचे देखील मी या गोसावी समाजाच्या वतीनं पूर्ण पूर्ण आभारी मानतो.
माननीय तहसीलदार साहेब, निपाणी तालुका निपाणी यांना अर्जदार समस्त भटक्या विमुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व विविध दलित संघटना निपाणी तालुका यांच्या वतीने विषय आमच्या गोसावी समाजातील दोन लहान मुलींच्यावर बलात्कार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी व पीडित मुलीच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळण्याबाबत महोदय, पुणे जवळील राजगुरुनगर महाराष्ट्र येथे 26/12/2024 रोजी गोसावी समाजातील 7 व 8 वर्षाच्या लहान सख्या दोन बहिणींचे अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली.
सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी आहे. त्या कृतीमुळे आमचा समाज अत्यंत दुःखी आणि भयभीत झाला आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. सदर आरोपी हा परप्रांतीय अजय दास हा असून सदर आरोपीला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा व्हावी व अत्याचार झालेल्या पीडित कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी महाराष्ट्र शासनाने 1 कोटीची आर्थिक मदत करावी व शासनाने पीडित कुटुंबातील एका सदस्यास शासकीय नोकरी देऊन पुनर्वसन करावे, अशी मागणी या मोर्चाद्वारे आम्ही भटक्या विमुक्त जाती गोसावी डोंगारी गरासिया संघ व निपाणी तालुका विविध दलित संघटनेच्या वतीनं करीत आहोत. कळावे आपला अध्यक्ष गणू आबा गोसावी, राज्य मुंबई, माननीय मुख्यमंत्री कर्नाटक राज्य बेंगलोर व माननीय जिल्हाधिकारी बेळगाव यांना देण्यात येत आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.